दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. दिल्लीत घडलेल्या धक्कादायक घटनेनं संपूर्ण देश हादरलाय. दिल्लीतील अलीपूर परिसरात एका अकरा वर्षाच्या मुलाचा स्विमिंग पूलमध्ये बुडून मृत्यू झालाय. मृत मुलगा आपल्या वडिलांसोबत स्विमिंग पूलमध्ये पोहायला गेला होता. तेवढ्यात त्याच्या वडिलांना एक फोन आला. फोनवर बोलण्यासाठी ते स्विमिंग पूलमधून बाहेर पडले आणि परतले. त्यावेळी त्यांना त्यांचा मुलगा स्विमिंग पूलमध्ये बेशुद्ध अवस्थेत आढळून आला. या घटनेनं पुरती खळबळ उडाली आहे. या प्रकरणात मृत मुलाच्या कुटुंबियांनी घातपाताचा आरोप करत संशय व्यक्त केलाय. दिल्लीतील अलीपूर भागात एका अकरा वर्षीय मुलाचा स्विमिंग पूलमध्ये बुडून मृत्यू झालाय. हा जलतरण तलाव दोन पोलीस अधिकाऱ्यांच्या पत्नी चालवत असल्याची माहिती समोर आली आहे. मृत मुलाच्या कुटुंबियांनी बुधवारी अलीपूर पोलीस ठाण्याबाहेर निदर्शनं करत या घटनेत गैरप्रकार झाल्याचा आरोप केलाय. उत्तर दिल्लीतील अलीपूर भागात दोन पोलीस अधिकाऱ्यांच्या पत्नींनी चालवलेल्या स्विमिंग पूलमध्ये एका अकरा वर्षीय मुलाचा बुडून मृत्यू झाला अशी माहिती एका पोलीस अधिकाऱ्यानं बुधवारी दिली. या घटनेत गैरप्रकार झाल्याचा आरोप करत कुटुंबियांनी पोलीस ठाण्याबाहेर निदर्शने केली होती. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.